नमस्कार, आज मी तुम्हाला सर्दी, खोकला आणि भरपूर असा कफ वगैरे झाला असेल किंवा शरीरात थकवा वगैरे जर आला असेल तर त्याच्यासाठी मी काढा बनवते. तर तर हा काढा तुम्ही मुलांनासुद्धा देऊ शकता. फक्त काय होतं की हा काढा जर असा कडवट असतो, जर तुम्हाला जास्त कडू नको असेल तर ह्याचं प्रमाण थोडं कमी करायचं. तर हा काढा तुम्ही हवं तर करून ठेवलात तरी काही हरकत नाही, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा करून, वाटेल तेव्हा तुम्ही थोडंसं गरम करा जेवढा पाहिजे तेव्हा आणि मग पियायचा. पण जेवढा होईल तेवढा हा ताजा काढा बनवून पिलेला चांगला. तर आता या काढ्यामध्ये मी काय काय घातलं तुम्हाला दाखवते. ही पहिली जी मी घातलेली ती अडुळशाची पानं घातले. अडुळशाची पानं आहेत ना खूप फायदेशीर आहेत, म्हणजे सर्दी, खोकला, दमा, कफ या समस्यावर हा फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे आता मी तुळस घेतली, तुळशीचे पण खूप फायदे आहेत. तुळस नुसती सकाळी जर उपाशी पोटी जरी आपण खाल्ली ना चावून तरी ती खूप शरीरासाठी चांगली आहे. त्यामुळे ना तुळशीच्या पानाने रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन पण सुधारते. लहान मुलांना तर नक्की तुळशीची पानं द्या. आता ही जी मी घेतलेली आहे गवती चहा घेतली. गवती चहा तुम्हाला माहितीच असेल, सर्दी खोकल्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे मी आता घेतलेली आहे कडुलिंबाची पानंसुद्धा घेते. तर कडुलिंबाची पानं तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल, कारण कडू थोडीशी घातलेली आहेत. पण मुलं जर खात असतील, हा काढा पित असतील तर तुम्ही नाही घातली तर कडवट असते ती. तर कडुलिंबाचा खूप फायदा आहे, म्हणजे त्वचेसाठी, पुरळ, खाज, एलर्जी, दातासाठी, रोगप्रतिकार वाढवण्यासाठी पण कडुलिंब खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे मी आता दालचिनी घेतले, लवंग घेतले, काळी मिरी घेतले, आलं, हे सगळं सर्दी खोकल्यासाठी खूप फायदेशीर आहे. ओवा आपल्याला माहिती गॅससाठी वगैरे खूप फायदेशीर आहे. तर मुलांना ना तुम्ही हा काढा बनवून दिलात ना तर खूप फायदेशीर आहे. आणि त्याच्यामुळे ह्यामध्ये तुम्ही बाळशेपसुद्धा घालू शकतात. आता मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि गूळ भरपूर घातलेला आहे, कारण कडू कडुलिंबाची पानं घातलीत, अडुळशाची पानं घातली, त्याच्यामुळे त्याच्या जोर असा कडवटपणा आहे. तर माझ्या मुलांना मी चमचा चमचाभर मी दिलेला आहे. आणि थोडं थोडं कडू असलं तरी काय नाही, पण आपल्या शरीरामध्ये थोडंसं कडवटपणा जायलाच पाहिजे, तेवढं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. आता मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे आपल्याला मंद गॅसेवर चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर मी चांगलं पंधरा मिनटं हे चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता मी चांगलं ना उकळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे झाकण लावून अर्धा तास किंवा एक दोन तास तसंच ठेवायचं आहे. तुम्हाला हा काढा जर सात आठ दिवसासाठी ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, बाटलीत भरून गाळून चांगला. आणि ताजा पाहिजे तर तुम्ही आता लगेच पिऊ शकता. तुम्हाला जर जास्त कडू नको असेल तर अडुळशाची पानं एक दोन घातली तरी चालतील, कडुलिंबाची पानं एखाद दोन पानं घातली तरी चालतील. त्याचप्रमाणे तुळशीची पानं वगैरे ही काही कडू नसतात, ती जास्त घातली तरी चालेल. तुळशीची जर केसरं जर तुम्हाला भेटली ती सुद्धा घातली तरी चालतील, थोडंसं जिरं घातलं तरी चालेल. पण आता मी फक्त हे एवढंच घातलेलं आहे. यामध्ये मला बाळशेप भेटलं नव्हतं, पण बाळशेप पण शरीरासाठी खूप चांगलं आहे, तर तुम्ही बाळशेपसुद्धा घाला. आणि असा हा मी मस्त असा काढा तयार केला आहे गरमागरम. आणि तुम्हीसुद्धा हा काढा एकदा बनवा आणि नक्की एकदा पिया. आता पाऊस पण भरपूर आहे, कारण पाऊसमध्ये येतोय जातो, याच्यामुळे आजार पण येतोच.
तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.